तर स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Agri Tech Maharashtra. तर शेतकरी मित्रांनो, आगामी चोवीस तासातील ताजा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण पुढच्या चोवीस तासातील अपडेट जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, हलायचं नाही जागेवरून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये जर बघितलं तर जे आहे जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगला पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत पाहायला मिळणार आहे. नद्या नाल्यांसह जे आहे या ठिकाणी दुथडी भरून जे आहे नद्या नाले वाहणार आहे. याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे अमरावतीमध्ये रेड अलर्टची परिस्थिती जी आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जोरदार पाऊस, तुफानी पाऊस या ठिकाणी जे आहे अमरावतीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर पाऊस कुठे कमी आहे ते सर्वप्रथम बघूया. तर पालघर, ठाण्यामध्ये, रायगडमध्ये थोडा पाऊस कमी आहे. यानंतर मात्र जर बघितलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये चांगला पाऊस पाहायला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे कोकण प किनारपट्टीच्या दरम्यान. यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये जर बघितलं तर जे हलका ते मध्यम, तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये न अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागातसुद्धा जे पावसाची हजेरी या ठिकाणी आपल्याला कायम पाहायला मिळणार आहे. यानंतर मराठवाड्यामध्ये जालना, संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागातसुद्धा जे आहे चांगला पाऊस पाहायला आपल्याला मिळणार आहे. विदर्भाकडे वळूयात तर विदर्भातील बहुतांश भागामध्ये पाऊस आता पडणार आहे. गडचिरोलीमध्ये, चंद्रपूरमध्ये, भंडारामध्ये, गोंदियामध्ये, नागपूरमध्ये, वर्धामध्ये या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी जे आहे पाऊस पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये सुद्धा आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे ठाणे, पालघर आणि मुंबईच्या काही भागामध्ये सुद्धा आता पावसाला थोडी विश्रांती असेल, तरीसुद्धा त्या भागात जे आहे रिमझिम पाऊस चालूच असेल. जोरदार पाऊस कुठेही नसणार.